नमस्कार मंडळी, तांदळाची भाजी आज करतोय. तर ही आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. बाळंतीण किंवा गरोदर स्त्रिया यांच्यासाठी ही भाजी खूपच वरदान आहे. तसेच डोळे येणे, आग होणे, डोळे चिकटणे यासाठी ही भाजी खरंच उपयुक्त आहे. वयस्कर लोकांना तांदळाची पातळ भाजी आरोग्यासाठी खूप उपयुक्त आहे. थंडी व पावसाच्या ऋतूमध्ये याचे सूपसुद्धा केले जाते आणि ते आरोग्याला खूप चांगले असते. ही भाजी खूपच चवदार आणि मधुर रसांच्या गुणाने शीतवर्ण अशी आहे. उष्णतेच्या तापात, गोवर, कांजण्या यामध्ये सुद्धा ही खाल्लेली भाजी आरोग्यासाठी खूपच चांगली आहे. त्यामुळे नक्की ही भाजी करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ खरंच माझे आवडत असतील तर नक्की लाईक, सबस्क्राईब करत चला. तर ही भाजी भाकरीबरोबर खाणे उत्तम आहे. ज्वारीची किंवा तांदळाची भाकरी करून खा, खूपच सुंदर लागते, चविष्ट लागते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Bye bye.